नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की नुकतीच महानगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपली आहे आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत आणि हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत नव्वद हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आता हे पैसे कशाचे आहेत, कोणत्या नुकसान भरपाईचे पैसे आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होणार, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण किती कोटी रुपयांची मदत सरकारने मंजूर केलेली आहे आणि हे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून हे संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं, परंतु त्या पॅकेजमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना हे पैसे आले नव्हते. काही शेतकऱ्यांना दहा हजार रुपये, वीस हजार रुपये यायला पाहिजे होते, पण त्यांना पन्नास टक्के साठ टक्केनच अनुदान आलं. मग त्यांचं उर्वरित अनुदान बाकी आहे आणि काही काही शेतकऱ्यांना तर एकही रुपया आला नाही. मग ते आता ही आचारसंहिता संपल्यावर वाटपाला सुरुवात झालेली आहे, वाटपाला सुरुवात होणार आहे. आता मित्रांनो, हा जो जी आर आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या जी आर नुसार हे राज्य सरकारने निधी मंजूर केला होता. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या या शेत-, या शेतकऱ्यांना हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच नव्वद हजार रुपये सरकारने मंजूर केले होते. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आणि कोणत्या शेतकऱ्यां शेतकरी यासाठी पात्र असणार याची थोडक्यात माहिती पुढच्या पाच मिनिटाच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे मराठवाड्यातला धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच नव्वद हजार रुपये सरकार आता वाटप करणार आहे. याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील तेहतीस हजार दोनशे त्रेसष्ट शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना चाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख तीन हजार रुपयाचे नुकसान भरपाई सरकारने मंजूर केली होती. ज्या शेतकऱ्यांना हे पैसे वाटप बाकी आहेत ते आता ही आचारसंहिता संपल्यावर आता त्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू होणार आहेत. यानंतरचा मित्रांनो मराठवाड्यातला दुसरा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील एकोणतीस हजार आठशे सत्याऐंशी शेतकरी पात्र आहेत आणि एकोणतीस हजार आठशे सत्याऐंशी शेतकऱ्यांना जवळपास त्रेचाळीस कोटी साठ लाख अडुसष्ट हजार रुपयाची जमीन खरडून गेलेल्या जमिनीचं नुकसान भरपाई सरकारने मंजूर केलेली होती. आता त्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यातला सर्वात अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त नुकसानग्रस्त झालेला जिल्हा तो म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी खरडून गेल्या होत्या आणि जमीन खरडून गेल्यामुळे शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत नव्वद हजार रुपये सरकारने मंजूर केले होते. अशा नांदेड जिल्ह्यातल्या एकूण अठरा हजार एकशे चोवीस शेतकऱ्यांना जवळपास बावीस कोटी पासष्ट लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाची नुकसान भरपाई सरकारने मंजूर केली होती. आणि आता ही आचारसंहिता संहिता संपल्यामुळे बाकी असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. आणि एकूण या छत्रपती संभाजीनगर विभागातील या तिन्ही जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना पात्र केलं होतं. या शेतकऱ्यांना एकूण एकशे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख पासष्ट हजार रुपयाची जमिनी खरडून गेल्याची नुकसान भरपाई सरकारने मंजूर केली होती. यानंतर आपण बघूयात विदर्भातले काही जिल्हे. विदर्भातला पहिला जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. जमिनी खरडून गेल्यामुळे शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मंजूर केली होती आणि अशा जमिनी खरडून गेलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील तीन हजार तीनशे बत्तीस शेतकरी पात्र केले आहेत. या शेतकऱ्यांना जवळपास नऊ कोटी नव्याण्णव लाख रुपयाचा निधी हा सरकारने मंजूर केलेला आहे. आता ही आचारसंहिता संपल्यामुळे हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, विदर्भातला दुसरा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. जमिनी खरडून गेल्यामुळे या शेतकऱ्यांना निधी मंजूर केला होता. एकूण वाशिम जिल्ह्यातील तीनशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या आणि या शेतकऱ्यांना एकूण पस्तीस लाख शहाऐंशी हजार रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता आणि आता ही आचारसंहिता संपल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी वाटपाला सुरुवात होणार आहे. आता विदर्भातला महत्वाचा जिल्हा तो म्हणजे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा तीन शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. या शेतकऱ्यांचे पंचनामे देखील सुद्धा पूर्ण झाले होते आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांना पैसे वाटप राहिले असतील तर त्यांचे आता पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. एकूण या तीन शेतकऱ्यांना अडुसष्ट हजार रुपयाचा निधी सरकारने मंजूर केला होता. आणि सगळ्यात महत्वाचा विदर्भातला यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील एक हजार चारशे पासष्ट शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. या सुद्धा शेतकऱ्यांना सरकारने निधी मंजूर केला होता. एकूण या एक हजार चारशे पासष्ट शेतकऱ्यांना एक कोटी पंच्याण्णव लाख रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. आता या शेतकऱ्यांचा जर निधी वाटप बाकी राहिला असेल तर आता ही आचारसंहिता संपल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये निधीचं वितरण होणार आहे. आणि एकंदरीत या अमरावती विभागातील पाच हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना बारा कोटी एकतीस लाख रुपयाचा निधी हा वाटपाला सुरुवात होणार आहे. कारण की मागे नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हे पैसे थांबले होते, आता त्याचे वितरण होणार आहे. आता मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यातील एक हजार सातशे चौदा शेतकऱ्यांना तीन कोटी पंच्याहत्तर लाख एकोणसत्तर हजार रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. यानंतर मित्रांनो बघूयात नागपूर विभागातले काही जिल्हे, ज्याच्यामध्ये नागपूर विभागातला पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यातील चौदा शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. या शेतकऱ्यांना एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये निधी मंजूर केलेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया आता राहिलेला असेल, वाटप कोणा शेतकऱ्याच्या खात्यात बाकी राहिला असेल काही कारणास्तव तर ते आता वाटप होणार आहे. यानंतर वर्धा जिल्हा अठरा शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना एक लाख शहाण्णव हजार रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. आता त्याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू होणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील एकशे चौसष्ट शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. या शेतकऱ्यांचे पंचनामे देखील सुद्धा पूर्ण करण्यात आले होते. या शेतकऱ्यांना एकूण तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. परंतु आचारसंहितेमुळे हे पेमेंट काय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलं नव्हतं, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलं सुद्धा होतं, पण बाकी असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता याच्या वितरणाची वेगवान प्रक्रिया हो सुरू होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो तो म्हणजे गडचिरोली. आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सुद्धा एकूण सत्तेचाळीस शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. या शेतकऱ्यांना पाच लाख तीन हजार रुपयाचा निधी मंजूर केला होता. बाकी असलेल्या शेतकऱ्यांना आता निधी वितरण होणार आहे. आणि एकूण नागपूर विभागातील दोनशे त्रेचाळीस शेतकरी असे आहेत की ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या आणि त्यांना एकूण एकोणचाळीस लाख सत्तर हजार रुपयाचा निधी राज्य सरकारने ऑलरेडी मंजूर केला होता आणि आता उर्वरित शेतकऱ्यांना हा वितरण सुरू होणार आहे. त्यानंतर पुणे विभागात तीन जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये सातारा जिल्ह्यातील सव्वीस शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना एक लाख पस्तीस हजार रुपयाचा निधी हा मंजूर केला होता. त्यानंतर सांगली जिल्हा आहे, सांगली जिल्ह्यातील तीस शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना दोन लाख सत्याऐंशी हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्यानंतर पुणे विभागातील पुणे जिल्ह्यातील एकूण एकशे अडुसष्ट शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना अठरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा निधी राज्य सरकारने ऑलरेडी मंजूर केलेला आहे. आणि एकूण पुणे विभागातील पुणे, सांगली आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यातील एकूण दोनशे चोवीस शेतकऱ्यांना बावीस लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचा निधी सरकारने मंजूर केलेला आहे. आणि एकंदरीत मित्रांनो या सर्व जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या आणि ज्यांचं नुकसान झालं होतं त्यांना हेक्टरी पंचेचाळीस हजार दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच नव्वद हजार रुपये एकूण राज्यातील अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी चौवेचाळीस लाख सत्तावन्न हजार सत्तावन्न हजार रुपयाचा निधी एकूण एकशे तेवीस कोटी चौवेचाळीस लाख सत्तावन्न हजार रुपयाचा निधी राज्य राज्य सरकारने मंजूर केला होता सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या जी आर नुसार. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना हा निधी आचारसंहितेमुळे आला नाही, काही शेतकऱ्यांचं सामायिक क्षेत्र असल्यामुळे आला नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांचा निधी वाटप बाकी होतं आता ही महानगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्यामुळे हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वितरण होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा बाकी आहे त्यांनाच वाटप होणार, ज्यांना वाटप झालेला आहे त्यांना होणार नाही, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांसाठीचा वाटपासंदर्भातला एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.